नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आपण बनवणार आहोत अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडणाऱ्या व्हाईट सॉस पास्त्याची रेसिपी. रेसिपी अगदी स्टेप बाय स्टेप दाखवलेली आहे व अगदी योग्य प्रमाण दिलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी या ठिकाणी ते 1.5 लिटर पाणी घेतलेलं आहे. आता या पाण्याला उकळी आली की आता आपण पास्ता बॉईल करून घेऊया. मी इथे हा पेनी पास्ता घेतलेला आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया व थोडंसं तेल टाकूया. तेल टाकल्यामुळे पास्ता असा मोकळा होईल. त्याला अधूनमधून हलवत राहायचं आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकताय आपला पास्ता बॉईल झालेला आहे. आता हा पास्ता आपण एका चाळणीच्या साहाय्याने काढून घेऊया. व यावर थंड पाणी टाकून घेऊया. व पुन्हा यावर आता आपण थोडंसं तेल टाकून घेऊ, जेणेकरून पास्ता पूर्ण मोकळा राहील. आता आपण पास्त्याची दुसरी स्टेप बघूया. त्यासाठी मी या ठिकाणी अर्धा लिटर दूध घेतलेलं आहे. या दुधाला एक चांगली उकळी आणून घेऊया. त्यानंतर एका पॅनमध्ये आपण 2 चमचे बटर टाकूया. व 2 चमचे मैदा टाकून ते चांगलं भाजून घेऊया. आता हे मैद्याचं मिश्रण आपण उकळलेल्या दुधात टाकून घेऊया आणि चांगलं हलवून घेऊया, जेणेकरून या मिश्रणाच्या गाठी होणार नाही. त्यानंतर यामध्ये आता आपण पाव चमचा काळी मिरी पावडर व चवीपुरतं मीठ टाकूया व पुन्हा हे मिश्रण मिक्स करून घेऊया. त्यानंतर यामध्ये 2 चमचे साखर टाकूया. व थोडंसं जायफळ किसून टाकूया. जायफळ टाकल्यामुळे पास्त्याला खूप छान अशी टेस्ट येते. जायफळ टाकल्यामुळे व्हाईट सॉसला खूप छान अशी चव येते. या ठिकाणी आता आपला व्हाईट सॉस तयार झालेला आहे. आता आपण एका कढईमध्ये थोडंसं तेल टाकूया. तेल गरम झाले की त्यात मी इथे बारीक चिरलेला लसूण टाकलेला आहे.
त्यानंतर यामध्ये मी लाल सिमला मिरची, पिवळी सिमला मिरची टाकलेली आहे व उकडलेले स्वीटकॉर्न घेतलेले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ब्रोकोली, झुकिनी, बेबी कॉर्न अशा तुम्हाला आवडतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता. यामध्ये आता आपण चवीपुरतं थोडंसं मीठ टाकूया आणि एक 5 मिनिटं परतून घेऊया. या ठिकाणी आता आपल्या भाज्या परतून झालेल्या आहे. यामध्ये आपण जो व्हाईट सॉस तयार केलेला होता तो टाकून घेऊया. व हे मिक्स करून घेऊया. त्यानंतर आता बॉईल केलेला पास्ता टाकून घ्यायचा आहे व पुन्हा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर मी या ठिकाणी 1 कप अमूल फ्रेश क्रीम घेतलेली आहे. तुमच्याकडे जर फ्रेश क्रीम नसेल तर तुम्ही दुधावरची साय पण टाकू शकता. आता त्यामध्ये आता आपण 1 कप चीज टाकूया. चिली फ्लेक्स व ओरिगॅनो टाकून मिक्स करूया. पास्ता जर थोडासा घट्ट वाटत असेल तर त्यामध्ये आपण थोडंसं दूध टाकून घेऊया. मी या ठिकाणी अर्धा कप दूध टाकलेलं आहे आणि हे मिश्रण पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. या ठिकाणी restaurant style white sauce pasta तयार आहे. ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.